हो, नक्कीच.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. नाही नाही, देशद्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे, दाखल झाला पाहिजे. कारण संविधानाचा अपमान म्हणजे समस्त हिंदुस्थानचा, देशाचा अपमान आहे. कारण हा देश संविधानावर चालतोय. संविधान हा जगातील कुठल्याही देशातील कुठल्याही ग्रंथापेक्षा श्रेष्ठ ग्रंथ मानतो आम्ही त्याला. आमच्यासाठी एक कवच आहे. या देशातील बहुजनांचं सुरक्षा कवच काय आहे? लोकशाहीचं सुरक्षा कवच काय आहे? तर तो संविधान आहे. आदिवासी, दलित, ओबीसी, बहुजन समाजाचं सुरक्षा कवच काय असेल तर तो संविधान आहे. आणि त्याचा अपमान होताना कोणी डोळे बंद करून बघू शकत नाही. अपमान करणारा त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी असणार आहे. धन्यवाद.
नाही, ती महिला कामावरून घरी परतत असताना रस्त्यात 4 पुरुष पोलिसांनी तिला पकडलं, बेदम मारलं, मरेस्तोवर मारलं, तिच्या अंगाला म्हणजे अशा हिरवेगार करून टाकलं. ज्या पद्धतीनं क्रूर पद्धतीनं पोलिसांनी त्या ठिकाणी काम केलं त्याला सरकार जबाबदार आहे. कोणी परवानगी दिली होती त्यांना हे करायला? तर सरकार सर्वस्वी जबाबदार आहे. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूसाठी सुद्धा, विजय वाकोडे यांच्या मृत्यूसाठी सुद्धा आणि त्या स्त्रीच्या ज्या पद्धतीने तिच्यावर हल्ला केला त्यासाठी सुद्धा आम्ही त्याचा निषेध करतो आणि पोलिसांवर त्या ठिकाणी कारवाई व्हावी, त्यांना तात्काळ निलंबित करावं अशी मागणी करतो.